जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांच्या माध्यमातून बेल्हे व परिसरातील सुमारे दोन हजार महिलांना मोफत मोहटादेवी दर्शन यात्रेचे आयोजन करण्यात आले. मंगळवारी सकाळी या सर्व महिलांनी मोहटादेवीकडे प्रयाण केले. बसमध्ये बसलेल्या सर्व महिलांना आमदार अतुल बेनके यांनी केळीचे वाटप केले. सर्व यात्रेचे नियोजन गुळंचवाडी गावचे सरपंच अतुल भांबेरे, बेल्हे गावचे माजी सरपंच गोरक्षनाथ वाघ व इतर तरुणांनी केले. आमदार अतुल बेनके यांनी यावेळी महिलांना मार्गदर्शन करत यात्रेला शुभेच्छा देखील दिल्यात. पाहुयात सविस्तर. Bureau report, Shivneri Express, Gulunchwadi.
मध्ये बेल्हा आणि पंचक्रोशीतल्या सर्व माझ्या माता माऊलींना माझ्या सर्व मित्रपरिवाराने एकत्रित येऊन त्यांनी एक मानस व्यक्त केला की ज्या माऊलींचा आशीर्वाद कायम बेनके परिवार राहिलेला आहे, अशांना आम्हाला देवीच्या मोठ्या देवीच्या दर्शनाला घेऊन जायचे आणि त्यासाठी विशेषतः माझं स्वागत करत असताना तुम्ही खूप टाळ्या वाजवल्या, त्याच्यापेक्षा माझ्या सर्व मित्रपरिवार ज्यांनी हे सगळे नियोजन केले त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. नवरात्र उत्सव हा आपल्या हिंदू धर्मामधला अत्यंत पवित्र असा सण आहे. ते देवीची आराधना आपण सर्वजण करतो आणि देवीचे अनेक रूप आपण पाहतो. मग ते वेगळे वेगळे नाव ते देवीचे आपण पाहतो. मुक्ताई माता, बळगंगा माता, असे बरेच प्रत्येक गावामध्ये. आता इकडं इटकाई माता आहे, शिवनेरी किल्ल्यावर शिवाई देवीची आपण आराधना करतो. आणि या गुळुंचवाडीची एक परंपरा आता चांगला एक आदर्श या गावाने इथं दाखवून दिला की नवरात्राच्या नऊ दिवस आणि दसऱ्याचा दहावा दिवस हे पारायण हे सर्व आमचे हरिभक्त पारायण मंडळी इथं करतात. हा खूपच चांगला आदर्श दिला. मी तर असं म्हणेन की कुठल्याही देवीची पूजा आणि आराधना करण्यापेक्षा खरं देवी जर कुठं असेल तर ती आपल्या घरातच आहे. आपल्या कुटुंबातली जी महिला असेल, मग ती आपली माता असेल, भगिनी असेल, बायको असेल, मुलगी असेल, आत्या, मावशी, मामी, कोणी जरी असलं, त्या कुटुंबात त्या महिलाला जर सन्मानाचं स्थान मिळालं, तिला शिकवलं, तिला समाजामध्ये वावरण्यासाठी धाडस निर्माण करून दिलं, तर त्या कुटुंबाची भरभराट झाल्याशिवाय राहत नाही. असे अनेक कुटुंब आपण पाहिलेले आहेत. आणि म्हणून घरातली जी महिला आहे तिला पहिलं देवीचं स्थान हे आपण प्रदान करून दिलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने नवरात्र उत्सव आपण साजरा करतो. अशी भावना, असे संदेश मी निश्चित प्रकारे सगळीकडे फिरतो तेव्हा देतो. तुम्ही खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, एवढ्या मोठ्या संख्येने एखादी यात्रा जर करायची असेल त्याला अत्यंत बारकाईने नियोजन करावं लागतं. थोडंसं पुढं मागं होईल, पण तुम्ही जेव्हा मोठा देवीला जाणार आहे तेव्हा तिथं हजारोच्या संख्येने इतर भाविक भक्त पण येणार आहे, इतर महाराष्ट्रातून तिथे येणार. तर आपला कळप सोडू नका, नाहीतर गर्दीत एखादा हरवला तर तिकडं राहिलं ना कोणी. म्हणून आपल्यातले बसमधले आपले जे काही ग्रुप असेल, आपल्या गावातले, आपल्या वाडीतली, आपल्या मळ्यातली जी काही महिला असतील, तुम्ही सर्वजण एकत्रित राहा. बाकीचं नियोजन, बाकीच्या सगळ्या गोष्टी हे तर ते सांगतीलच. मला आज सकाळी सकाळीच एवढा माता आणि भगिनींचं दर्शन झालं. आजचा दिवस माझा अत्यंत लाले लाल झाल्याशिवाय राहणार नाही, कारण आजचा रंग मला बहुतेक लाल वाटतो. बऱ्याच जणींचा साडीचा कलर मला इथे लाल दिसतोय. शेवटी हे नऊ रंग आपल्या जीवनामध्ये अत्यंत आनंदाने, सुख, समाधान, शांती लाभावे अशी भावना व्यक्त करतो. आणि सरकारच्या वतीने एक महिलांसाठी विशिष्ट योजना आली, कुठली माहिती आहे? कुठली? त्या लाडक्या बहीण समितीचा जुन्नर तालुक्याचा अध्यक्ष मी आहे. अर्ज किती आले माहिती का? एक लाख. एक लाख अर्ज आले, अठ्ठ्याण्णव हजार आम्ही पात्र केले. साठ हजार महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपयांनी मागच्या महिन्यात पैसे टाकले. आता ज्यांचे पैसे यायचे बाकी होते त्यांना साडेचार साडेचार हजारने आपण ते टाकतोय. ज्यांनी ज्यांनी अर्ज भरले असतील आणि ज्यांचे पैसे आले नसतील त्यांनी ही ट्रिप झाल्यानंतर आमचे हे जे समन्वयक आहेत त्यांच्याशी संपर्क साधा. मला या तालुक्यातल्या प्रत्येक महिलेच्या खात्यात तो लाभ पोहोचवायचा आहे. माझा मानस असा आहे की एक लाखाहून अधिक महिलांना तो लाभ मिळावा. या सगळ्या योजनेसाठी सरकारने आणि अजितदादा पवार साहेबांनी जे काही चांगलं योग्य पाऊल उचललंय त्याच्याकरता या तालुक्याचा, या समितीचा अध्यक्ष म्हणून मी तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे. एवढं.
शुभेच्छा दिल्या. मी काही सूचना देतो. मगाशी मी सांगितले, पुन्हा एकदा सांगतो की ज्या बस आपल्याला ठरवून दिल्या त्या बसमध्येच जायचं आणि येताना त्या बसमध्येच यायचं. सर्व महिलांना I D card बसमध्ये बसल्यावर देतील, काही न दिले I D card गळ्यातून काढू नका. अतिशय भयानक गर्दी तिथे आहे. लहान मुलांची काळजी घ्या. सगळे गाडीत बसल्यानंतर तुम्हाला गाडीमध्ये नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. नाश्ता तिथे गाडीमध्ये तुम्हाला दिला जाईल. तरी.